हॅलो नमस्कार, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला मी मस्त कोथिंबीरची वडी दाखवणार आहे सोप्या पद्धतीने. ज्यांना जेवण पण येत नाही ना ते पण बनवून दाखवतील. एकदम भारी टेस्टी अशी कोथिंबीर पण अशी गावठी आहे मस्त. चला तर तुम्हाला आता मी रेसिपी दाखवते काय काय घ्यायचं. हा तर इथे मस्त अशी कोथिंबीर आहे, गावठी एकदम भारी कोथिंबीर घेतले. अर्धी वाटी चण्याचं पीठ आहे, फक्त 2 मिरच्या घेतल्यात, लवंगी मिरची नाही आहे, साध्या मिरच्या आहेत. आणि इथे मी जिरा घेतला आहे थोडासा, आणि तांदळाचा पीठ आहे, हळद, मीठ, मसाला आणि पाणी. आणि हे मी ह्यात जिरा कुटून घेणार आहे, जिरा बारीक बारीक करून. तुम्हाला पहिला दाखवते, पहिला जिरा बारीक करून घेते. काहीच कठीण नाही आहे. तर हा बघा इथे मी जिरा कुटून घेतलाय, एकदम बारीक केलाय. आणि आता कोथिंबीर साफ करून धुवून मी कापून ठेवते आणि मग तुम्हाला पूर्ण रेसिपी कशी करायची ती दाखवते. इथे अर्धी वाटी चण्याचा पीठ घेतलाय, तुम्हाला हवा असेल तेवढा घ्या, जास्त बनवायचं असेल तर जास्त घ्या. इथे तांदळाचा पीठ अर्धा चमचा घेतलाय, कोण घेत नाही मी घेते, कारण वडी मस्त अशी कुरकुरीत होते. इथे कोथिंबीर मस्त धुवून कापून ठेवले. इथे बारीक मिरची कापली होती, एकदम बारीक कापले, ती मिरची घेतली. जिरा कुटला होता तो जिरा, चवीनुसार मीठ घेतलाय. अर्धा चमचा हळद, तुम्हाला तर अंदाज असेलच. आणि तशी मी मसाला घेतलाय. मसाला खरं तर घेत नाही, मी घेते, जास्त पण गोड गोड चालत नाही. मी मिरची तिखट नाही टाकत, आमचा मसाला तिखट नाही आहे म्हणून मी मसाला पण घेते. आता ह्याच्यामध्ये जेवढ्या गोष्टी लागतील तेवढ्या टाकून झालेल्या आहेत.
ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी, मस्त असा मिक्स करून घ्या. हा, तर इथे माझा बेटर तयार आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, नॉर्मल आहे सब. हा, तर इथे मी आता थोडासा तेल घेणार आहे. पूर्ण लाटलेला असा तेल लावला आहे. आणि आता हा बॅटर जो बनवला आहे तो टाकून घेते. हा, तर आतापर्यंत तुम्ही बघितलात पूर्ण रेसिपी जेवढी होती तेवढी मी हॉलमध्ये केली, किचनमध्ये जराही गेले नाही. पण आता खरा किचनचा काम आहे. आता किचनमध्ये जाऊन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते वाफेवर कसं शिजवायचं. हे बघा, इथे मी आता भात शिजत टाकलाय. भात शिजत टाकलाय आणि त्याच्यावरतीच मी ही प्लेट ठेवते, कारण एका हातच दोन्ही काम होऊन जाईल आपलं, गॅसही जास्त जळणार नाही. बघा, भातावरतीच मी ही प्लेट ठेवलेली आहे आता मस्त. आणि ह्याच्यावरती अजून एक प्लेट, त्याच्यावरतीच मी अजून एक प्लेट ठेवणार आहे. तर आता आपल्या मस्त आता वड्या आता शिजून निघतील, म्हणजे वाफेवरती शिजून निघतील आणि भात पण होईल. तोपर्यंत आपल्या वड्या वाफेवरती शिजलेल्या असतील. दाखवते चाकू मारून. हे बघा, आता मस्त शिजल्यात आणि इथे खाली भात पण झाला असेल. हे बघा, इथे खाली भात पण झालाय आणि इथे वड्या पण वाफेवर शिजल्यात. एका ह्याच्यात दोन्ही पण कामं झाली. वड्या झाल्यात, आता मस्त कापून घेते त्यांना. इथे काढलेले आहेत मस्त. तर तुम्ही बघताय आपली कोथिंबीर वडी रेडी आहे. वड्या मस्त झालेल्या आहेत आणि ते तळून घेते, खाण्यापुरताच तळून घेते मी. हे बघा, मस्त अशी कोथिंबीर वडी रेडी आहे.
माझी सोप्या पद्धतीची कुरकुरीत आणि टेस्टी कोथिंबीर वडी कशी वाटली लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.